पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू तालुक्यातील सोनवटी येथील एका 19 वर्षीय सुशिक्षित तरुणीचा तिच्या इच्छेविरुद्ध पाठलाग करणे, हातवारे करून सरावाच्या ठिकाणी ग्राउंडवर आणि शेतात करण्यात आलेल्या छळामुळे अखेर या तरुणीने दिलेल्या फिर्यादीवरून एका जणावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी या तरुणास ताब्यात घेतले आहे. या तरुणीने पोलिसाकडे दिलेल्या तक्रारीनंतर माध्यमांना देखील आपली प्रतिक्रिया देऊन भयभीत झालेल्या या परिवारास न्याय मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील सोनवटी येथील 19 वर्षीय सुशिक्षित तरुणी गावातील तरुणाने सेलू येथे वडिलासोबत नोकरीच्या निमित्ताने सरावाच्या ठिकाणी आणि गावाकडे सोनवटी येथे शेतात मागील काही दिवसापासून सतत पाठलाग करून इच्छेविरुद्ध संभाषण करून मनास लज्जा वाटेल असे कृत्य करून 2 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता शेतात एकटीला पाहून विनयभंग केल्याप्रकरणी विविध कलमान्वये अरुण मधुकर सोळंके, राहणार सोनवटी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी पुढील तपास करत आहेत. दरम्यान सोनवटी येथे काही महिन्यापूर्वी एका 18 वर्षीय तरुणीने अशाच होत असलेल्या छळामुळे विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्याची घटना ताजी असताना पुन्हा याच गावात तरुणीच्या छेडछाडीच्या प्रकाराने दुसरा गुन्हा दाखल झाला आहे. माऊली अक्वा, स्टार कॉम्प्लेक्स, सेलू. खास पाडवा ऑफर 30%.